नमस्कार, maharashtra suvarta news, न्यायासाठी, हक्कासाठी.
इंग्लिश मीडियम उंटवाडी येथे कालिदास दिन उत्साहात साजरा. कालिदास दिन. कालिदासो जने जने कंठे कंठे संस्कृतो असे म्हणत नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल उंटवाडी या शाळेत कालिदास दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत, कालिदासांची माहिती, कथाकथन, वेशभूषा अशा विविध कलागुणांचे प्रदर्शन करीत कालिदास दिन साजरा केला. संस्थेचे अध्यक्ष दिलीप फडके सर, उपाध्यक्ष आणि शाळा समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंढे सर, शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री चौधरी तसेच पर्यवेक्षिका पूनम पेंडसे तसेच शाळेच्या संस्कृत शिक्षिका यांचे या कार्यक्रमास मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्रतिनिधी, maharashtra suvarta news.